न्यूज जनजागृती साध्यम हक्काचे लोक माध्यम गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टी मीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा मुक्ताईनगर तालुक्यातील कोथळी यात्रेदरम्यान राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीची काही टवाळखोरांनी छेडछाड केल्याची घटना समोर आली होती या घटनेचा शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी तीव्र निषेध व्यक्त केला असून संबंधित आरोपींवर कठोर का कारवाईचे मागणीचे निवेदन शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी पोलीस अधीक्षकांना दिले आहे या प्रकारामुळे महिलांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून पालकही चिंतेत आहेत समाजातील अशा विकृतींवर आळा घालण्यासाठी पोलिसांनी तातडीने कारवाई करावी यापूर्वी जळगावमध्ये रोड रोमियो विरोधी मोहीम राबवण्यात आली होती त्याच धर्तीवर मुक्ताईनगरमध्येही कठोर उपाययोजना करून आरोपींना धडा शिकवावा अशी मागणी देखील शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी पोलीस अधीक्षकांकडे करण्यात आली आहे मुक्ताईनगरमध्ये जी युवतींची छेळखानीची घटना घडली तेथील आरोपींना अटक करण्यात आली आहे असल्या टवाळखोर आरोपींना कठोरात कठोर शासन करण्यात यावं या संदर्भात आम्ही शिवसेना महिला आघाडी शिवसेना फादर बॉडी युवा सेनाच्या वतीने निवेदन दिलेलं आहे आज इथे आता पॉस्को लावलेला आहे तर त्या संदर्भात ज्यांना अटक केलेली आहे त्यांच्या बाबतीत कोणतीही दया न दाखवता त्यांच्यावर कठोर कारवाई केली गेली पाहिजे जेणेकरून आपल्या जिल्ह्यात आज महिला युवती सुरक्षित फिरतील जे एक भीतीचं वातावरण पालकांमध्ये युवतींमध्ये निर्माण होऊन जातं अशा घटनांमुळे ते थांबतील जिल्ह्यातील मागील घडलेल्या दोन तीन घटना तुम्ही बघितल्या तर मुलीला काही जात पक्ष किंवा पद नसतं युवती युवती असते प्रत्येक युवतीची अस्मिता ही सारखी असते पण आज केंद्रीय मंत्री असून देखील त्यांच्या पोरी सोबत सेक्युरिटी असताना असं घडलं तर सर्वसाधारण मुलींची अवस्था नक्कीच खराब होईल ही भीती निर्माण होतेच आम्ही मान्य करतो म्हणून आज त्यांनी जो पाऊल उचलला त्याचंही आम्ही समर्थन करतो की मुलीसाठी त्या स्वतः बाहेर पडल्या स्वतः पोलीस स्टेशनला गेल्या शिंदे गटाचे कार्यकर्ते छेडकाने सहभागी असला दिसत तुम्ही स्वतः शिंदे गटाच्या प्रमुख हे बघा कोणताही पक्ष कोणताही नेता कोणताही विचार हे कोणत्या पदाधिकाऱ्यांना किंवा कार्यकर्त्यांना सांगत नाही की ना जा आणि लहान मुलींना छेडा शिवसेना काय आहे बाळासाहेब ठाकरे काय आहेत धर्मरी आनंदी साहेब काय आणि बदलापूरच्या एनकाउंटरची घटना पण आमचे शिंदे साहेब काय आहेत हे कुणाला सांगायचं सा काम नाही आमची सरकार असताना देखील अशा आरोपींना कशा पद्धतीने आम्ही धडा शिकवला आम्ही कधीही युवतींच्या बाबतीत मुलींच्या बाबतीत राजकारण आणि पक्ष बघितला नाही शिवसेना हे मुलींच्या सुरक्षेसाठी ओळखला जाणारा पक्ष आहे शंभर टक्के कठोर शिक्षा व्हावी जेणेकरून जे काही विकृत असे समाजात फिरत असेल त्यांना तो चोप बसेल